गावाची गेली वैरण आणायला, मका कापायला गेली, अजून यायना. चला आपण तिला पाहून येऊ. हं? आका कुठे गेली?
तुम्ही एकटीला पाठवलं?
एकटीला तिला म्हणले कापून ठेवू, मी न्यायला येते.
बाई, त्या मकात किती गतपण आहे ना आई.
हा ना, मका लय मोठाली आहे, पण काची पोरायला अगोचर आहे ती गेली बाई.
हे पा बरं ती मका केवडली आहे.
येते पाहून मी तिला.
हं.
सानू,
बया आली का?
कापली का मका? ये बाई, एवढी पाहिलं एवढ्या एवढ्या पोरीनं पाहिलं का किती
ए बाई, मका कापली.
ऐका मी परत.
अगं बाद झालं आता तेवढंच. हा ए बाई, बाद झालं तेवढंच आता. ती बाई ग, लय कामाची पोर आहे ग. पाहिली का पोर?
मग तिच्या म्हशीला लागत आहे तेवढं.
बस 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 बस, जावायला पाहिजे ते. बस झालं बाई. म्हशीला चारा कापायला लावला तर पोरीनं पाहिलं का किती कापून ठेवलं. साड्या
आई, तू सावड्याला घे, मी येते वज वज.
बांधून देऊ का तुला?
दे बरं, सावड्याला काटा भरेल मी बरोबर घे.
बरं घे, जा आणि त्या गाय पुढे नेऊन टाक बर का.
हा.
आणि जा. चाल, मी येते वजा वजा. हं?
हा.
बाई.